नमस्कार, जय महाराष्ट्र. तर सर्वप्रथम सर्व मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना आज रक्षाबंधनच्या खूप खूप माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या संदर्भामध्ये बरेचसे प्रश्न आपल्याला या 2 दिवसामध्ये आलेले आहेत, म्हणजे 17 आणि 18 तारखेला. तर आपण 18 तारखेला ऑलरेडी व्हिडिओ बनवून अपलोड केलेले आहेत तुमच्या सर्व प्रश्नांच्या उत्तरावरती. तर तुम्ही ते व्हिडिओ जाऊन आपल्या चॅनलवरती पाहू शकता, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तर काल आणि परवा जे प्रश्न आपल्याला आले होते तर सगळ्यांना माहितीच आहे की काय असणार प्रश्न. तर प्रश्न असे होते की आम्हाला पैसे आलेले नाहीत, आमचं आधार लिंक आहे तरी पैसे आलेले नाहीत, आमचं KYC केले तरी पैसे आलेले नाहीत, असे जे काही प्रश्न होते, किंवा आमचा फॉर्म अप्रूव्ह आहे तरी पण आम्हाला पैसे आलेले नाहीत, किंवा आमचा फॉर्म दिसतच नाहीये, रिजेक्ट आहे का पेंडिंग आहे, काही दिसत पण नाहीये, असे बरेचसे प्रश्न होते. आपण ग्रुपवर त्याचे उत्तरं दिलेली आहेत, पण तरी सुद्धा अजून बरेचसे आपल्या चॅनलवर पण प्रश्न होते व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर या सर्व प्रश्नांवर आपण या व्हिडिओमध्ये उत्तरं देणार आहोत. आणि तळागाळातल्या महिलांना फार प्रॉब्लेम आलेले आहेत. या योजना चांगली आहे, मी योजनेबद्दल काही बोलत नाहीये, पण आपल्याकडनं काही चुका अशा झालेल्या आहेत ज्याच्यामुळे आता आपल्याला ते करेक्शन करावं लागणार आहे तिथं. त्यामुळे आजचा व्हिडिओ आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अर्धवट माहिती घेऊन काहीतरी वेगळं करू नका. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हे माझा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण तुमच्या प्रश्नांच्या उत्तरावर आहे. आणि नक्कीच महिलांचे, सर्व महिलांचे, ज्या महिला माझ्याशी कनेक्ट आहेत त्या सर्व महिलांचे प्रश्न सॉल्व्ह झालेले आहेत. त्यांना जे काही प्रश्न आले होते ना, त्यांच्या समस्या जे काही होत्या त्या सॉल्व्ह झालेत. तर आजचा जो व्हिडिओ आहे, जसं मी सांगितलं की आम्हाला पैसे आलेले नाहीत, आमचा फॉर्म अप्रूव्ह असून सुद्धा, तर मला असं सांगायचं आहे की हे बघा, तुमचा फॉर्म जरी अप्रूव्ह असेल तर 100% तुमच्या अकाउंटला प्रॉब्लेम असणार आहे काही ना काही. तर अकाउंटचं काय आहे की हे जे पैसे आहेत, हे जे डायरेक्ट बेनिफिट आहे हे तुमच्या अकाउंटला म्हणजे सरकारकडून डायरेक्ट अकाउंटला होणार आहे. तर त्याला डीबीटीद्वारे जे पैसे तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर होणार होते तर ते पैसे तुमच्या अकाउंटला आलेले नाहीयेत. तर बघा, ह्याचे मुख्य कारण तर सगळ्यात अगोदर एक महत्वाचं कारण तुमचं आधार लिंक नाहीये, बरोबर, त्याच्यामुळे तुमच्या अकाउंटला पैसे आलेले नाहीत. किंवा बऱ्याच महिलांनी आपल्या मिस्टरांचा अकाउंट दिलेला आहे, त्याच्यामुळे पण बऱ्याच महिलांना पैसे आलेले नाहीयेत. किंवा कोणी वडिलांचा अकाउंट नंबर दिलेला आहे तर त्या अकाउंटला पैसे येणारच नाहीयेत. तुम्ही डीबीटी म्हणजे काय आहे पहिले हे जाणून घ्या. डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असा त्याचा अर्थ होतो, म्हणजेच डीबीटी म्हणलं जातं त्याला. तर याचं काय करायचंय तुम्हाला, आता तुमच्या अकाउंटला पैसे आले नाहीत ना फॉर्म अप्रूव्हल असून सुद्धा, तर तुम्ही, मी कालच्या पण व्हिडिओत मी सांगितले, पहिले बँकेत जावा, बँकेत जाऊन एकदा चौकशी करा, तिथं काय प्रॉब्लेम आहे काय, तिथं तुम्हाला सगळं जे काय आहे ते माहिती होईल. किंवा त्यानंतर बाल विकास अधिकारी जे आहेत तुमच्या विभागातले, तिथं जाऊन त्यांना भेटा, ते काय सांगतात बघा. आता हे तर 2 ऑप्शन झाले. आणि तिसरं ऑप्शन जे मी असं सांगणार आहे की आता ज्यांचे फॉर्म ज्यांचेही फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, बरोबर, किंवा इन पेंडिंग दाखवत आहेत, तर त्यांचे फॉर्म आता सर्व चेकिंग सुरू झालेली आहे फॉर्मची. नवीन फॉर्म ज्यांनी भरलेले आहेत तर त्यांचे फॉर्मचं सर्वांचा आता रिव्ह्यू चालू झालेला आहे. तर जर तुमचे फॉर्म रिजेक्ट असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ज्या ठिकाणी म्हणजे जर समजा वेबसाईटवर फॉर्म भरलाय किंवा ॲपवर फॉर्म भरलाय, तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिलं असणार आहे, तर तुमचा फॉर्म रिजेक्ट काय झाला, कशामुळे झालेला आहे, त्यांनी तिथे ते पूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. त्याची जी यादी आहे ती सुद्धा जाहीर झालेली आहे की कुणाकुणाचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत. तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिलंय ना, तर फक्त तुम्हाला एकदाच फॉर्म तुमचा एडिट करता येणार आहे. वारंवार मी हे सांगते, एकदा तुम्ही फॉर्म हे करू शकता, एडिट करू शकता. तर तुमच्या त्या ॲपवर जावा, जर ॲपवर फॉर्म भरला असेल, नाही तर तुम्ही जर फॉर्म भरला असेल आपल्या ह्याच्यावर वेबसाईटवर, तर वेबसाईटवर जावा, तिथे एडिटचं ऑप्शन आलेलं आहे तुम्हाला, तर तुमचा फॉर्म व्यवस्थित एडिट करून घ्या, परत सबमिट करा. आणि तुम्ही जर मिस्टरांचं, वडिलांचं किंवा अजून कोणाचे अकाउंट नंबर दिले असतील तर ते काढा आणि तुमचं स्वतःचा अकाउंट नंबर तिथं ॲड करा त्या फॉर्ममध्ये आणि तो फॉर्म सबमिट करा. अजून एक, जर नवीन फॉर्म परत म्हणजे जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आणि तुम्हाला समजा नवीन फॉर्म भरण्याचा जर ऑप्शन दिला असेल की रिसबमिट फॉर्म म्हणून, तर तुम्ही काय करा, त्या ऑप्शनवर जावा आणि तुमचा फॉर्म पहिल्यापासून परत भरा. पण ह्या वेळेस काहीही चूक करू नका, कारण जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्याचे पैसे तुम्हाला आता एकदमच येणार आहेत, त्यामुळे आता काही चूक करू नका. जर ज्यांना ज्यांना रिसबमिट फॉर्म जर ऑप्शन जर आला असेल, म्हणजे रिसबमिट म्हणजे काय, तर तुम्ही परत फॉर्म भरू शकता. जर ते आलं असेल तरच तुम्हाला फॉर्म परत भरायचा आहे. जर तुम्हाला एडिटचा ऑप्शन आला असेल तर एडिटच्या ऑप्शनवर जाऊन तुम्ही फॉर्म परत भरू शकता. तर ही माहिती खूप महत्त्वाची आहे ज्यांना ज्यांना पैसे आलेले नाहीत, ज्यांचा फॉर्म इन पेंडिंग दाखवतोय अजून, त्यांनाही जर तिथे एडिटचा ऑप्शन दिला असेल तर एडिटच्या ऑप्शनवर जाऊन तुमचा फॉर्म का पेंडिंग आहे ते पहा. इन रिव्ह्यूमध्ये जाऊन तुम्ही पहा ते सर्व काही काय तुम्हाला ॲक्च्युली प्रॉब्लेम आहे तुम्हाला ते सर्व तिथं दिसणार आहे. जसं मी सांगितलं की ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाल्यात त्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि पैसे सर्वांनाच मिळणार आहेत. तुम्ही तुमच्या अकाउंटची काळजी घ्या ना. बघा, हे पैसे तुमच्या हातात येणार नाहीत, मी पहिल्या व्हिडिओपासून सांगते तुम्हाला की हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. आता तुम्ही फॉर्म भरलाय, सर्व झालंय ना, परत रिपीट जरी फॉर्म भरला तरी पहिलं बँक अकाउंट चेक करा, बँकेत जावा, डीबीटीचा फॉर्म भरा, त्यांना सांगा की मला डीबीटीचा फॉर्म भरायचा आहे आणि या योजनेसाठी, तर ते तुम्हाला डीबीटीचा फॉर्म देतील. मग तुम्ही डीबीटीचा फॉर्म भरून द्या त्यांना, बँकेमध्ये सांगते मी. पहिलं बँक चेक करा, बँक चेक केल्याशिवाय तुमच्या पैसे अकाउंटला येणार नाहीयेत. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. हे खूप महिलांना समजतच नाहीये की डीबीटी काय आहे. आता आमचं आधार लिंक असून सुद्धा महिलांच्या अकाउंटला काही काही पैसे आलेले नाहीयेत, कारण हे डायरेक्ट ट्रान्सफर तुमच्या अकाउंटला होणार आहे. आधार लिंक असून काहीच उपयोग नाहीये.
अकाउंट तुमचं स्वतःचं पाहिजे, हे सर्वांनी लक्षात घ्या. महिलांनो, तुमचं स्वतःचं अकाउंट पाहिजे आणि तुमचं स्वतःचं आधार कार्ड तुमच्या अकाउंटला लिंक पाहिजे आणि तुमचं अकाउंट DBT पाहिजे, KYC केलेलं पाहिजे. तुमचा मोबाईल नंबर जर लिंक नसेल तर त्या आधारला मोबाईल नंबर लिंक करून घ्या आणि तोच मोबाईल नंबर बँकेत पण लिंक करून घ्या, जेणेकरून येणारे जे मेसेज असतील ते तुमच्या अकाउंटवर, तुमच्या नंबरवर ते मेसेज येतील. जे काही पैसे तुम्हाला आले किंवा नाही आले किंवा तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला, अप्रूव्ह जे काय आहे, आधारला लिंक करायचा मोबाईल नंबर, तोच मोबाईल नंबर बँकेत लिंक करायचा, म्हणजे तिथून येणारे मेसेज तुम्हाला स्वतःला येतात. खूप महत्त्वाची माहिती आहे ही आणि मी ही माहिती तुम्हाला वारंवार देत आहे. थोडंसं लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक स्वतःचा फॉर्म भरा. जे नवीन फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा माहिती आहे, ज्यांनी फॉर्म भरले त्यांच्यासाठी सुद्धा माहिती आहे, ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला त्यांच्यासाठी सुद्धा ही माहिती आहे. तर व्हिडिओ सर जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. माझ्या माहितीप्रमाणे मी 35 लाख महिलांना पेमेंट आलेलं नाहीये, म्हणजे हे जे योजनेची आपल्याला जे पैसे येणार होते ना ते पैसे आलेले नाहीयेत. ह्याच्यामध्ये कुठंतरी आपल्याकडनं चुका झालेल्या आहेत. कारण कसं होतं, जर माझं अकाउंट व्यवस्थित नाहीये, DBT नाहीये, KYC नाहीये, लिंक आधार लिंक नाही, तर माझ्या अकाउंटला पैसे येणारच नाहीयेत ना. त्यांनी प्रयत्न पण केला होता तुम्हाला 1 रुपया अगोदर ट्रान्सफर करून, तो 1 रुपया आला नाही. तर आता तो सगळं सर्व सर्वे वगैरे चालू आहे. आता तुम्हाला फोनही आले असतील की तुमच्या अकाउंटला पैसे आलेत म्हणून, तर तुमच्या अकाउंटला पैसे, बऱ्याच महिलांचे मला कॉल आले की ताई आम्हाला कॉल आला की तुमच्या अकाउंटला पैसे आलेत, पण आमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट झालेले नाहीयेत. तर मी पहिलं पण सांगितलंय, बँकेत जावा, चेक करा आणि जर तुम्हाला पैसे आले नाही, बँकेने जर सांगितलं की काय प्रॉब्लेम आहे, तर तिथे जो प्रॉब्लेम असेल बँकेत तो दुरुस्त करून घ्या, DBT करून घ्या, तुमचं अकाउंट KYC करून घ्या, त्याचबरोबर आधार लिंक करा. आणि हे सगळं अजूनही पैसे आले नाहीत तर मी सांगितलंय तुम्हाला कुठं जाऊन भेटायचं आहे, तर तुम्हाला महिला व बाल विकास अधिकारी जे आहेत त्यांना जाऊन भेटायचं आहे, तात्काळ जाऊन त्यांना भेटा. आणि आता सर्वांना एडिटचं ऑप्शन पण आलंय आणि फॉर्म रिसबमिटचं ऑप्शन पण आलंय, तर ते ऑप्शन तुम्हाला आलेले आहेत का ते पहा. आणि जर फॉर्म रिसबमिट जर असेल तर फॉर्म परत रिसबमिट करा आणि एडिट असेल तर एडिट करा, पण एडिट एकदाच करा. हे परत एकदा माहिती सांगितली, खूप महत्त्वाचा विषय आहे. सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पहा आणि असंच फॉर्म भरा. आता परत काहीही चूक करू नका. जर आता परत चूक केला तर पैसे मिळणार नाहीत, कारण अजून तरी आपल्याला अशी पुढे कुठली तारीख त्यांनी दिलेली नाहीये की तुम्ही ह्या तारखेला फॉर्म भरू शकता म्हणून. सध्या तर आपल्याला 31 ऑगस्ट ही आपली तारीख दिलेली आहे फॉर्म भरायची, तर त्यामुळे सर्वांनी व्यवस्थित न चुका करता फॉर्म भरा. आणि अजूनही तुम्हाला ह्याच्यावर जर काही आपल्या ह्या व्हिडिओवर अजून काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटद्वारे विचारा. मला माहिती आहे या व्हिडिओवर पण आपल्याला प्रश्न येणार आहेत, तर नक्कीच मी आहे इथं तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायला. आणि भरपूर महिलांना आपल्या माध्यमातून त्यांच्या अकाउंटवरती पैसे ट्रान्सफर झाले, कारण भरपूर महिला आपल्या ग्रुपमध्ये जॉईन आहेत आणि बाहेरच्याही युट्यूबच्या माध्यमातून आपल्याला खूप प्रश्न येत आहेत. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून आपला व्हिडिओ तळागाळापर्यंत पोहोचेल. आणि हे करायला पैसे लागत नाहीत ना, लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला पैसे लागत नाहीत. ही माहिती तुमच्या कामाची नसू शकते जी मी सांगितली, पण इतर कोणाच्या तर असू शकते ना. ह्या ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेत त्यांचा विचार करा की त्यांना किती त्रास होत असेल की आम्हाला पैसे आले नाही. म्हणून आपला व्हिडिओ शेअर करा, त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या, जेणेकरून ही माहिती त्यांना मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया याच योजनेवर दुसरा व्हिडिओ घेऊन. नमस्कार.